तुम्हाला वाटतं का की वयानुसार तुमची स्मरणशक्ती कमी होणं हे नैसर्गिक आहे? तुम्हाला भीती वाटते का अल्झायमर्स, पार्किन्सन्स किंवा विस्मरणाच्या आजारांची? तर सावधान आणि खुशही व्हा, कारण विज्ञान आता बदललं आहे. स्वीडनच्या संशोधनानुसार तुमचा मेंदू वयाच्या ऐंशीव्या वर्षीही नवीन पेशी निर्माण करू शकतो. फक्त गरज आहे योग्य स्टिम्युलेशनची. जाणून घ्या तुमच्या हाताची पाच बोटे म्हणजे तुमच्या मेंदूचा रिमोट कंट्रोल कसा आहे आणि कशाप्रकारे दिवसाची फक्त दहा मिनिटं देऊन तुम्ही तुमची बुद्धिमत्ता आणि एकाग्रता दहा पटीने वाढवू शकता. आजच्या एपिसोडमध्ये Nawal Shinde सर उलगडणार आहेत न्यूरो योगा आणि कुंभक विद्येचे प्राचीन आणि वैज्ञानिक रहस्य. स्वागत आहे तुमचं Nawal Shinde, Om Shreem Aura and Astro वास्तूमध्ये. चला, प्रवासाला सुरुवात करूया एका सुपरफास्ट मेंदूच्या दिशेने.
आजच्या चर्चेची सुरुवात एका अगदी सोप्या पण मला वाटतं खूप महत्वाच्या प्रश्नाने करूया. चावी कुठे ठेवली हे विसरणं किंवा एखाद्याचं नाव अगदी ऐनवेळी आठवत नाही, कामावर लक्ष केंद्रित करताना त्रास होतो, हे अनुभव तर आपल्या सगळ्यांनाच येतात. पण मेंदूची शक्ती वाढवण्यासाठी, स्मरणशक्ती तीक्ष्ण करण्यासाठी खरंच काही सोपे, रोज करता येण्यासारखे उपाय आहेत का?
नक्कीच आहेत. आणि आज आपण याच विषयाचा जरा सखोल आढावा घेणार आहोत. Om Shreem Aura and Astro Vastu या चॅनलवरची Nawal Shinde यांची माहिती आहे आणि त्यावर आधारित आपण बोलणार आहोत. आपण न्यूरो योगा नावाच्या एका अद्भुत तंत्राबद्दल बोलणार आहोत.
न्यूरो योगा.
हो, आणि आजच्या चर्चेचं मिशन असं आहे की विज्ञानाच्या आणि आपल्या परंपरेच्या मदतीने मेंदूच्या आत दडलेल्या सुपर पॉवरला अनलॉक करण्याचे काही सोपे मार्ग शोधणे.
सुपर पॉवर अनलॉक करणं हे ऐकायला खूपच छान वाटतंय. पण अनेकदा कसं वाटतं की एका विशिष्ट वयानंतर मेंदूची क्षमता कमीच होत जाते, नवीन गोष्टी शिकणं अवघड होतं.
आणि हाच हाच तर सर्वात मोठा गैरसमज आहे. पूर्वी खरंच असंच मानलं जायचं की एकदा वय वाढलं की मेंदूच्या पेशी त्या पुन्हा तयार होत नाहीत.
हो, ते संपलं म्हणजे संपलं.
अगदी. पण आधुनिक विज्ञानाने हे खोटं ठरवलं आहे. स्वीडनमध्ये एक खूप इंटरेस्टिंग संशोधन झालं. गोथेनबर्ग युनिव्हर्सिटीने केलं होतं दोन हजार तेरामध्ये.
ओके.
आणि त्यांनी हे सिद्ध केलं की Neurogenesis नावाची एक प्रक्रिया आहे.
Neurogenesis.
हो, म्हणजे आपला मेंदू कोणत्याही वयात नवीन पेशी म्हणजे न्यूरॉन्स तयार करू शकतो.
कोणत्याही वयात? ही तर खूप मोठी आणि खरंच दिलासा देणारी गोष्ट आहे. पण यासाठी काही अट असेलच ना?
हो, अट फक्त एकच आहे. मेंदूला योग्य चालना मिळायला हवी. त्याला सतत नवीन आव्हानं मिळायला हवीत आणि ही चालना न्यूरोयोगा अतिशय सोप्या पद्धतीनं देतो.
अच्छा.
Nawal Shinde यांच्या मते आपल्या हातांच्या बोटांमध्येच याचं सगळं रहस्य दडलेलं आहे.
हाताची बोटं म्हणजे मेंदूचा रिमोट कंट्रोल, ही कल्पना ऐकायला तर खूपच आकर्षक वाटतेय. पण हे खरंच इतकं थेट असू शकतं का?
तुमचा प्रश्न अगदी योग्य आहे. हा संबंध वरवर वाटतो तितका साधा नाहीये.
पण तो खूप खोल आहे. न्यूरो योगाचा हा मूळ आधार आहे. आपली पाच बोटं मेंदूच्या पाच वेगवेगळ्या भागांशी, ज्यांना लोब्स म्हणतात, त्यांच्याशी थेट जोडलेली आहेत.
म्हणजे आपण मेंदूला एका कंपनीसारखं बघू शकतो का? वेगवेगळे डिपार्टमेंट्स आणि त्यांचं ठरलेलं काम, असं काही?
अगदी बरोबर. काय छान उदाहरण दिलंय. विचार करा, आपला अंगठा म्हणजे थंब हा प्रीफ्रंटल लोबशी जोडलेला आहे. हा आहे आपल्या कंपनीचा सीईओ.
सीईओ.
हो, जो मोठी स्वप्न बघतो, प्लॅनिंग करतो, कल्पनाशक्ती म्हणजे इमॅजिनेशन आणि व्हिज्युअलायझेशन सांभाळतो.
ओके, सीईओ म्हणजे अंगठा. मग बाकीचे डिपार्टमेंट्स?
आपली तर्जनी, इंडेक्स फिंगर, ही फ्रंटल लोबशी जोडलेली आहे. हा आहे आपला फायनान्स डिपार्टमेंट, जो तर्क म्हणजे लॉजिक, विश्लेषण आणि गणिती क्षमता सांभाळतो.
हम्म.
मधलं बोट म्हणजे मिडल फिंगर हे परायटल लोबशी संबंधित आहे. हा आहे आपला ऑपरेशन्स हेड, जो प्रत्यक्ष हालचाल आणि काम म्हणजे कायनेस्थेटिक मुव्हमेंट करून घेतो.
आणि उरलेली दोन बोटं?
अनामिका आणि करंगळी.
हा. हो.
अनामिका म्हणजे रिंग फिंगर ही टेम्पोरल लोबशी जोडलेली आहे.
हं. हा आहे आपला कम्युनिकेशन डिपार्टमेंट.
आवाज ऐकणं, त्यातील फरक ओळखणं, भाषा समजणं आणि हो, स्मरणशक्ती, हे सगळं ह्या भागाचं काम आहे.
हम्म. आणि करंगळी?
आणि सर्वात छोटी करंगळी, लिटल फिंगर, ही मेंदूच्या मागील भागातल्या ऑक्सिपिटल लोबशी जोडलेली आहे.
हम्म. हम्म. हा.
हा आहे आपला डिझाईन डिपार्टमेंट, जो आपली दृष्टी म्हणजे विजन आणि रंगांची ओळख नियंत्रित करतो.
हं. हं. वा.
म्हणजे फक्त बोटांच्या हालचालीतून आपण मेंदूच्या वेगवेगळ्या डिपार्टमेंट्सना थेट
थेट कामाला लावू शकतो.
अगदी.
कामाला लावू शकतो. चला तर मग ह्या रिमोट कंट्रोलचा वापर कसा करायचा ते पाहूया. पहिला व्यायाम कोणता आहे?
पहिला आणि सगळ्यात सोपा व्यायाम आहे माइंड मुद्रा.
माइंड मुद्रा?
हो.
हं.
या दोन्ही हातांची बोटं एकमेकांच्या टोकांना जोडायची, जसं काही विचारवंत किंवा बुद्धिमान लोक नकळतपणे बसलेले दिसतात ना, तसं.
हो.
आणि हलका दाब देऊन सोडायचा, टॅप करायचं.
ओके, टॅपिंग किती वेळा?
आपली प्रोडक्टिव्हिटी ती फक्त आपण किती तास काम करतो यावर नाही, तर आपलं डोकं किती सिंकमध्ये आहे यावर अवलंबून आहे.
अच्छा.
या क्रियेमुळे मेंदूचा डावा आणि उजवा भाग म्हणजे दोन्ही हेमिस्फिअर्स एकाच वेळी एकाच लयीत काम करू लागतात. जेव्हा ब्रेनचे दोन्ही भाग एकत्र काम करतात, तेव्हा आपण कमी वेळात जास्त चांगलं काम करू शकतो.
म्हणजे एक प्रकारे मेंदूसाठी रिबूट बटन झालं हे.
अगदी बरोबर. कामाच्या मधल्या ब्रेकमध्ये दाबून आपण परत फ्रेश होऊ शकतो.
ठीक आहे. पहिला व्यायाम फोकस आणि सिंकवर काम करतो. पण अनेकदा आपल्याला फोकसपेक्षा जास्त नवीन विचार करण्याची किंवा पटकन निर्णय घेण्याची गरज असते. त्यासाठी मेंदूला अजून वेगळ्या प्रकारे चॅलेंज करणारा काही व्यायाम आहे का?
हो, नक्कीच आहे. दुसरा व्यायाम आहे मुष्टी विस्तार, म्हणजे फिस्ट अँड फॅन.
मुष्ठी विस्तार.
हो, यात एका हाताची घट्टमूठ आवळायची आणि त्याचवेळी त्याचवेळी दुसऱ्या हाताची बोटं पूर्णपणे ताणायची.
मग लगेच हात बदलायचे. डाव्या हाताची मूठ उजवा हात ताणलेला, उजव्या हाताची मूठ डावा हात ताणलेला, असं वेगाने करायचं पन्नास वेळा.
थांबा, मी हे करून पाहते. अरे हो, सुरुवातीला दोन्ही हात विरुद्ध दिशेने हलवताना खरंच गोंधळ उडतोय. माझ्या मेंदूला थोडा ताण जाणवतोय.
आणि तोच गोंधळ, तोच या व्यायामाचा सर्वात महत्त्वाचा आणि फायदेशीर भाग आहे.
तोच फायदा आहे.
हो, यामुळे मेंदूला नवीन जोडण्या म्हणजे न्यूरल कनेक्शन्स तयार कराव्या लागतात. या प्रक्रियेलाच विज्ञान न्यूरोप्लास्टिसिटी म्हणतं.
न्यूरोप्लास्टिसिटी म्हणजे नेमकं काय? मेंदूमध्ये नवीन वायरी जोडल्या जातात का?
अगदी बरोबर. विचार करा की तुम्ही रोज एकाच रस्त्याने ऑफिसला जाता. तो रस्ता अगदी पक्का झालेला असतो, पण अचानक तो रस्ता बंद झाला तर तुम्हाला नवीन रस्ता शोधावा लागतो ना?
हो, सुरुवातीला त्रास होतो, पण हळूहळू तो नवीन रस्ताही सोपा वाटू लागतो.
बरोबर. हा व्यायाम मेंदूला तेच करायला लावतो. नेहमीच्या पॅटर्नच्या बाहेर जाऊन नवीन हालचाल करायला लावल्यामुळे मेंदू नवीन रस्ते किंवा कनेक्शन्स तयार करतो, ज्यामुळे त्याची शिकण्याची आणि जुळवून घेण्याची क्षमता वाढते.
वा.
आणि अजून एक फायदा, तळहातावर दाब आल्याने श्वसन संस्थेशी संबंधित बिंदू सक्रिय होतात, ज्यामुळे फुफ्फुसांची कार्यक्षमता सुद्धा सुधारते.
म्हणजे मेंदू आणि फुफ्फुसं दोन्ही एकाच वेळी मजबूत होतात. हे तर दुहेरी फायद्याचं आहे. आता तिसऱ्या व्यायामाबद्दल सांगा. अनेकदा सततच्या आवाजाने किंवा इयरफोन्सच्या वापरामुळे कानांवर आणि पर्यायाने मेंदूवर ताण येतो. त्यासाठी काही आहे का?
आहे. तिसरा व्यायाम खास त्यासाठीच आहे. याला आपण कान आणि पिनियल ग्रंथीसाठी टॅपिंग असं म्हणू शकतो.
ओके.
यासाठी दोन्ही हातांचे अंगठे करंगळीच्या मुळाशी ठेवायचे आणि तिथे हलकेच टॅप करायचे किंवा दाब द्यायचा. हे सुद्धा पन्नास वेळा.
करंगुळीच्या मुळाशी. हा बिंदू इतका महत्वाचा का आहे?
कारण हा बिंदू थेट पिनियल आणि पिट्युटरी ग्रंथींना सक्रिय करतो. या आपल्या शरीरातल्या मास्टर ग्रंथी आहेत. त्या अनेक हॉर्मोन्स नियंत्रित करतात आणि आपल्या झोपेचं चक्र म्हणजे स्लीप सायकल सुधारतात.
अच्छा.
इतकंच नाही तर ज्यांना कमी ऐकू येण्याची किंवा कानात सतत आवाज येण्याची समस्या असते ना, म्हणजे टिनिटस, त्यांच्यासाठी हा एक रामबाण उपाय ठरू शकतो.
आजच्या काळात तरुणांपासून वृद्धांपर्यंत सगळ्यांनाच याचा फायदा होऊ शकतो. आपण आतापर्यंत मेंदूच्या वेगवेगळ्या भागांना आणि ग्रंथींना सक्रिय केलं, पण असं काही आहे का ज्याने संपूर्ण शरीरालाच एक एनर्जी बूस्ट मिळेल?
हो, चौथा व्यायाम तेच करतो. याला आपण फुल बॉडी ॲक्टिव्हेशन म्हणू शकतो, कारण याने अख्खं शरीर चार्ज होतं.
Full body activation.
हो, यात एका हाताची पाचही बोटं एकत्र करून चोचीसारखा आकार करायचा आणि दुसऱ्या हाताच्या तळव्यावर तीन ठिकाणी टॅप करायचंय.
हे खूपच इंटरेस्टिंग आहे. म्हणजे आपला तळहात हा शरीराच्या कंट्रोल पॅनलसारखा आहे. ते तीन भाग कोणते आणि त्यामागे काय शास्त्र आहे?
यामागे ॲक्युप्रेशरचं शास्त्र आहे. पहिला भाग आहे तळव्याचा वरचा भाग, जो बोटांच्या खाली असतो. इथे टॅप केल्याने हृदय आणि फुफ्फुसांशी संबंधित ऊर्जा प्रवाही होते.
ओके.
दुसरा मधला खोलगट भाग, तो पोट, पचनसंस्था आणि किडनीसाठी आहे. आणि तिसरा खालचा भाग, जो मनगटाजवळ असतो, तो प्रजनन संस्थेशी संबंधित आहे.
म्हणजे प्रत्येक भागावर साधारण पंधरा वीस वेळा टॅप करायचं.
हो, असे केल्याने त्या त्या अवयवांची कार्यप्रणाली सुधारते आणि संपूर्ण शरीरातील ऊर्जा पुन्हा संतुलित होते.
म्हणजे एकाच व्यायामात महत्वाच्या अवयवांची सर्व्हिसिंग होते. खूपच प्रभावी आहे. आणि आता शेवटचा पाचवा व्यायाम, हा कशावर काम करतो?
पाचवा व्यायाम आपल्या मानसिक शांतीसाठी आणि चिंता कमी करण्यासाठी आहे. याला स्वर विज्ञान किंवा Finger tapping म्हणतात. जसं आपण पियानो वाजवतो ना?
पियानो.
हो, तसं अंगठ्याने बाकीच्या चार बोटांच्या टोकांवर क्रमाने टॅप करायचं. आधी तर्जनी, मग मधले बोट, अनामिका, करंगळी, म्हणजे एक, दोन, तीन, चार आणि मग उलट्या क्रमाने चार, तीन, दोन, एक.
आणि हे दोन्ही हातांनी एकाच वेळी करायचं?
हो, दोन्ही हातांनी एकाच वेळी वेगाने पन्नास वेळा.
यामागे कोणती संकल्पना आहे? याला स्वर विज्ञान का म्हणतात?
याच्यामागे एक योगिक संकल्पना आहे, ज्याला तत्वसंतुलन म्हणतात.
तत्वसंतुलन.
हो, योगशास्त्रानुसार आपलं शरीर आणि हे ब्रह्मांड पाच मूळ तत्वांपासून बनलेलं आहे: अग्नी, वायू, आकाश, पृथ्वी आणि जल. आणि असं मानलं जातं की आपल्या हाताची प्रत्येक बोट या एका एका तत्वाशी जोडलेली आहेत.
अच्छा.
अंगठा हे अग्नितत्व आहे. जेव्हा आपण अग्नितत्वाने म्हणजे अंगठ्याने बाकीच्या तत्वांना म्हणजे बोटांना स्पर्श करतो, तेव्हा आपण शरीरातील या तत्वांना संतुलित करण्याचा प्रयत्न करत असतो. याचा परिणाम थेट आपल्या मानसिक स्थितीवर होतो.
म्हणजे चिंता कमी होते आणि मन शांत होतं.
अगदी. अँझायटी कमी होते आणि मन शांत होतं.
हे पाच व्यायाम खरंच खूप प्रभावी आहेत आणि दिवसातले फक्त दहा बारा मिनिटे घेतील. हे तर झालं रोजचं मेंटल जिम. पण या सगळ्याचा प्रभाव वाढवण्यासाठी काही मास्टर की किंवा एक बोनस टिप आहे का?
हो, नक्कीच आहे. एक अत्यंत प्रभावी तंत्र आहे ज्याला कुंभक म्हणतात.
कुंभक?
हो, म्हणजे श्वास रोखून धरणे. आपले प्राचीन ऋषीमुनी याचा उपयोग करायचे आणि आता विज्ञानही त्याचे फायदे मान्य करतंय. याला आपण मेंदूचं फ्युएल इंजेक्शन म्हणू शकतो.
फ्युअल इंजेक्शन हे कसं काम करतं?
याचं विज्ञान खूप साधं पण प्रभावी आहे. जेव्हा आपण दीर्घ श्वास घेऊन तो काही सेकंदांसाठी आपल्या क्षमतेनुसार रोखून धरतो, तेव्हा शरीरात कार्बन डायऑक्साईडची पातळी थोडी वाढते आणि मेंदूला ऑक्सिजन पुरवठा तात्पुरता थांबल्याचा एक इमर्जन्सी सिग्नल मिळतो.
अच्छा, इमर्जन्सी सिग्नल.
हो, त्यामुळं जेव्हा आपण श्वास सोडतो आणि पुढचा श्वास घेतो, तेव्हा शरीर सगळ्यात आधी आणि सगळ्यात जास्त ऑक्सिजनयुक्त रक्त वेगाने मेंदूकडे पाठवतं.
म्हणजे मेंदूला एक प्रकारे ऑक्सिजनचा पॉवर शॉट मिळतो.
अगदी बरोबर. यामुळे मेंदूच्या सुस्त झालेल्या पेशी सक्रिय होतात त्यांची कार्यक्षमता वाढते आणि स्मरणशक्ती व एकाग्रतेवर खूप चांगला परिणाम होतो. पण हे करताना एक महत्त्वाची काळजी घेणं गरजेचं आहे.
ती कोणती?
ज्यांना उच्च रक्तदाब म्हणजे हाय बीपी किंवा हृदयाशी संबंधित काही गंभीर समस्या आहेत, त्यांनी कुंभक म्हणजे श्वास रोखण्याचा सराव करू नये.
ओके, ही सूचना खूप महत्वाची आहे.
हो, त्यांच्यासाठी ते धोकादायक ठरू शकतं. त्यांनी फक्त दीर्घ श्वास घ्यावा आणि सोडावा, ज्याला आपण डीप ब्रीदिंग म्हणतो. बाकी निरोगी व्यक्ती हे तंत्र नक्कीच वापरू शकतात.
तर आज आपण पाहिलं की दिवसातली फक्त दहा मिनिटं आणि आपल्या हाताची बोटं वापरून आपण मेंदूच्या आरोग्यात किती मोठी क्रांती घडवू शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे व्यायाम करण्यासाठी कोणत्याही विशेष जागेची किंवा वेळेची गरज नाही.
बरोबर. ऑफिसमध्ये, प्रवासात किंवा घरी बसूनही हे करता येतात.
अगदी.
हो, आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सातत्य. फक्त एक किंवा दोन दिवस करून उपयोग नाही. किमान दहा पंधरा दिवस नियमितपणे हे व्यायाम करून बघा. तुमच्या एकाग्रतेत, झोपेत आणि एकूणच ऊर्जेमध्ये झालेला सकारात्मक बदल तुम्हाला स्वतःलाच जाणवेल.
खरं आहे.
ही एक छोटी गुंतवणूक आहे, पण त्यावर मिळणारा परतावा आयुष्यभराचा आहे.
आणि जाता जाता एक विचार मनात येतोय, जर आपल्या हातांच्या बोटांमध्ये मेंदूला प्रभावित करण्याची इतकी शक्ती आहे, तर आपल्या शरीरात अशा आणखी कितीतरी सोप्या आणि दुर्लक्षित गोष्टी दडलेल्या असतील, ज्या आपल्या शारीरिक आणि मानसिक आरोग्याला एका वेगळ्या उंचीवर नेऊ शकतात. याचा विचार करायला हवा.
तर मंडळी, हे होतं आपल्या मेंदूला सुपरचार्ज करण्याचं दहा मिनिटांचं शास्त्र. आज आपण शिकलो पाच जादुई व्यायाम, माइंड मुद्रा, मुष्ठी विस्तार आणि Swara Vigyan, जे तुमच्या बोटांच्या माध्यमातून थेट तुमच्या मेंदूला तरुण ठेवतात. आणि विसरू नका ती बोनस टिप, कुंभक. दिवसातून पाच मिनिटे श्वास रोखून मेंदूला ऑक्सिजनचा बूस्ट द्यायचा आहे. मात्र लक्षात ठेवा, ज्यांना बीपी किंवा हृदयाचा त्रास आहे त्यांनी कुंभक तज्ज्ञांच्या सल्ल्याशिवाय करू नये. येत्या एकवीस दिवसांसाठी हे चॅलेंज स्वीकारा आणि तुमच्या आयुष्यात काय बदल झाला हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. जर हा एपिसोड तुम्हाला महत्त्वाचा वाटला असेल तर लाईक करा आणि तुमच्या प्रियजनांना शेअर करा, कारण आरोग्य हीच खरी संपत्ती आहे. अशाच वास्तुशास्त्र, ओरा स्कॅनिंग आणि विज्ञानाच्या अद्भुत माहितीसाठी Nawal Shinde Om Shreem Aura and Astro Vastu चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन विषयासोबत. तोपर्यंत आनंदी रहा, सकारात्मक रहा आणि आपल्या मेंदूची काळजी घ्या. शुभम भवतु.